तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की सकाळचा 9 वाजल्याचा भोंगा वाजल्याशिवाय राहत नाही. आणि ज्यांना प्रसिद्धीसाठी हाव जी लागलेली आहे ते प्रसिद्धी मिळवण्यासाठी काहीतरी कोणावर आरोप करायचे याच्याशिवाय या लोकांना काही राहिलेलं नाही. आणि राहिलं शिवसेना पक्ष, शिंदेसाहेबांनी बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललेली शिवसेना आहे. शिवसेना टिकवण्याचं काम शिंदेसाहेबांनी केलेलं आहे. आणि आता 6 महिन्यापूर्वीच तुम्हाला लोकांच्या कोर्टात आम्ही गेलो, ते सांगत होते लोक सांगणार आहेत शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची. आणि लोकांच्या कोर्टात लोकांनी न्याय द्यायचं काम शिंदेसाहेबांना केलेलं आहे. कारण बाळासाहेबांचे विचार घेऊन जाणारे आम्ही सर्व शिवसैनिक आहोत, शिवसेना टिकवणारे आम्ही शिवसैनिक आहोत, लोकांच्या मदतीसाठी धावणारे शिवसैनिक आहोत. म्हणून यांच्याबद्दल बोला काय, यांच्याबद्दल काय बोला, यांना प्रसिद्धीची हाव लागलेली आहे म्हणून हे बिनबुडा आरोप करतात. यांच्या आमचा शिवसैनिक कोणीही लक्ष देत नाही, तुम्ही लक्ष देऊ नका असं तुम्हाला विनंती करतो. म्हणून सांगतो की बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारा आमचा शिंदेसाहेब आहे. बाळासाहेबांची शिवसेना कशी आपली टिकली पाहिजे, हिंदुत्वाचे विचार कसे टिकले पाहिजेत, हे शिंदे साहेबांनी जनतेला दाखवून दिलेलं आहे. आणि जनतेने न्याय दिलेला आहे शिवसेनेला. आणि कोण मोठं कोण छोटे सर्वांना माहीत आहे. म्हणून शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचा विचार घेऊन चालणारे हो, या लोकांनी घाण ठेवली हो शिवसेनेला, या पक्षाकडे. हे काँग्रेसने कायमचा विरोध केला शिवसेनेला, ते काँग्रेसच्या दावणीला बांधले तुम्ही आणि शिंदेसाहेबांबरोबर बोलता, शिवसेनेवर बोलताय, हे सर्व चुकीचं आहे. यांना प्रसिद्धीचा हाव लागलेली आहे म्हणून याच्या कानाडोला केलेला बरा आहे.